नव्हे नव्हे तर हे राम नाम भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. भगवान भोलेनाथ प्रभू रामचंद्रांना आराध्य मानतात, रामांची भक्ती करतात. जे प्रभू रामचंद्र भगवान भोलेनाथांसाठी पूजनीय आहेत, अशा प्रभू रामचंद्रांचं अवतार कार्य त्याच वेळेला चालू होतं. आणि प्रसंग असा पहा, त्याच वेळी त्या ठिकाणी त्या दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्रांची धर्मपत्नी सीतामाई, या सीतामाईचं हरण रावणानं केलेलं होतं आणि सीतेच्या शोधात प्रभू रामचंद्र त्या दंडकारण्यापर्यंत येऊन पोहोचले होते. प्रभू रामचंद्र अगदी भावविव्हळ झालेले होते, पत्नी विरहाच्या दुःखामध्ये होते. प्रभू रामचंद्रांनी त्या वनामध्ये हिंडावं, वनामध्ये जे काही झाडं दिसतायत, पशु पक्षी दिसतायत, ज्या काही वेली दिसतायत, त्या प्रत्येकाच्या समोर जावं. जे काही समोर येईल त्याला मिठी मारायचे, झाडा झुडपांना मिठी मारायचे आणि मोठ्या मोठ्यानं आक्रोश करायचे, सीते सीते, अगं माझी सीता कुठं गेली? झाडांनो तुम्ही माझी सीता पाहिली का? पशु पक्ष्यांना विचारायचे, अहो तुम्ही माझी सीता पाहिली का? कुठे असेल माझी सीता? कुठे गेली असेल माझी सीता? पत्नी विरहाच्या दुःखामध्ये व्याकुळ व्हावं, सीतेचा शोध घ्यावा. आपली पत्नी कुठे आहे माहिती नाहीये, कोणीही माहिती द्यायला तयार नाहीये. पत्नीचा शोध घेतायत. समवेत धाकटे बंधू आहेत. वनोवन हिंडावं, रानोरान हिंडावं, पत्नीचा शोध घ्यावा, सीते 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 करून मोठ्यानं आक्रोश करावा, पण सीता सापडत नाहीये. असा तो प्रसंग. अशा प्रकारे भगवान प्रभुरामचंद्रांचं अवतार कार्य चालू आहे. आणि याच वेळी भगवान भोलेनाथांनी सती मातेसह त्या दंडकारण्यामध्ये यावं. भगवान भोलेनाथांनी माझ्या प्रभुरामचंद्रांना लांबूनच पाहिलं, जे प्रभुरामचंद्र पत्नी विरहाच्या दुःखामध्ये होते, लांबूनच पाहिलं आणि लांबूनच हात जोडून नमस्कार केला. हे सगळं दृश्य पाहावं सती मातेनं. अरे जे देवादिदेव आहेत, जे महादेव आहेत, हे महादेव एका सामान्य पुरुषाला पाहून हात जोडतायत, नमस्कार करतायत. पाहिलं, मनामध्ये शंका निर्माण झाली, अरे हे असं कसं काय?
शंका निर्माण झाली आणि लगेच प्रश्न निर्माण केला, लगेच प्रश्न विचारला, प्रभू स्वामी, अहो तो सामान्य पुरुष, त्याच्या वेशावरून वाटतंय की तो एखादा वनवासी आहे, वनामध्ये राहतो आणि तुम्ही या सामान्य पुरुषाला नमस्कार करता, हात जोडता, असं का? प्रश्न विचारला. भगवान भोलेनाथांनी सांगावं, सती, जो जो सामान्य पुरुष तुला समोर दिसतोय ना, तुझ्याला सामान्य समजतीयस ना, हा पुरुष सामान्य नाही, तर माझ्यापेक्षाही ज्यांचा मोठा अधिकार आहे अशा भगवान विष्णूंचा अवतार, पूर्णावतार ज्यांना मानलं गेलं, सूर्यवंशामध्ये जन्माला आलेले राजा दशरथ, त्या दशरथांचा पुत्र श्रीराम आहे. सुंदर असा श्लोक आला, ज्या श्लोकामध्ये या प्रसंगाचं वर्णन केलं. पहा, राम लक्ष्मण नामानौ भ्रातरौ वीरसम्मतौ सूर्यवंशोद्भवौ देवी प्राज्ञौ दशरथात्मजौ. अगसती, राजा दशरथाचा पुत्र प्रभू रामचंद्र साक्षात साक्षात विष्णूंचा अवतार आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या समवेत लक्ष्मणजी, आणि हे लक्ष्मणजी शेष नागाचा अवतार आहेत, शेष नागाचा अंश आहेत. हम्म. गौरवर्णो लघुर्बंधु शेषेशो लक्ष्मणाभिधः ज्येष्ठो रामाभिधो विष्णुः पूर्णांशो निरुपद्रवः. राम विष्णूचा अवतार आणि लक्ष्मण शेषाचा अवतार आहेत. हे भगवान भोलेनाथ या श्लोकाच्या माध्यमातून सती मातेला सांगतायत. आणि सती, हे दोघ जण दिसायला सामान्य दिसत असले तरी सुद्धा अधिकार संपन्न आहेत, म्हणून मी हात जोडून या दोघांना नमस्कार केला.
सांगितलं, पण सतीचा विश्वास बसेना. सतीला भोलेनाथांच्या भोलेनाथांचं बोलणं पटत नाहीये, खरं वाटत नाहीये. प्रभू तुम्ही म्हणता की हा राम विष्णूंचा अवतार आहे, म्हणजे थोडक्यात हा देव झाला. आणि देव कुठं पत्नी विरहाच्या दुःखामध्ये व्याकुळ होतो का? देव कुठं पत्नीसाठी रडतो का? या पुरुषाचं बारकाईनं निरीक्षण करा. स्वामी, हा पुरुष झाडा झुडपांना मिठ्या मारतोय आणि आपल्या पत्नीच्या नावानं आक्रोश करतोय, मोठ्या मोठ्यानं आरडतोय. हा कसा काय देवाचा अवतार असणार? याला विष्णूचा अवतार कसं मानावं? माझा विश्वास बसत नाहीये स्वामी. सती माता म्हटली, तुम्ही म्हणताय ना की हा विष्णूंचा अवतार आहे, ऐका, मला याची सिद्धता पाहिजे. मग सिद्धता पटण्यासाठी मी परीक्षा घेणार, मी या रामाची परीक्षा घेते. भोलेनाथ सांगतात, सती अगं परीक्षा घेऊ नकोस, कारण तो भगवान आहे. भगवंताची कुठे परीक्षा घेतात का? माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवू जाऊ नकोस, परीक्षा घेऊ नकोस. पण सती म्हटली, नाही, मला प्रत्यक्ष हे जाणून घ्यायचंय, मला याची सिद्धता पाहिजे की हा नक्की भगवान आहे का, भगवान विष्णूंचा अवतार आहे का? या सती मातेनं प्रभू रामचंद्रांच्या पत्नीचं रूप धारण केलं, माझ्या सीता माईचं रूप धारण केलं आणि सीता मातेच्या रूपामध्ये ही सती माता प्रभू रामचंद्रांच्या समोर येऊन उभी राहिली आहे. प्रभू रामचंद्र आक्रोश करतायत, सीते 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 म्हणून आरडतायत, ओरडतायत. समोर सीतेचं रूप धारण केलेली ही सती आहे. पाहिलं प्रभू रामचंद्रांनी की अरे सीतेच्या रूपात सती माता समोर उभी आहे. लक्षात आलं, काहीच बोलले नाहीत, दुर्लक्ष केलं आणि पुन्हा व्याकुळतेनं सीते सीते असा धावा करतायत. त्या सीतेच्या रूपामध्ये असणाऱ्या सती मातेनं पुन्हा प्रभू रामचंद्रांच्या समोर जाऊन उभं राहावं. तेव्हा प्रभूंनी हात जोडावेत, माते अगं तू एकटी का आलीस? माझे भोलेनाथ कुठं आहेत? रूप कुणाचं आहे?
सीतेचं रूप धारण केलंय, पण तरी सुद्धा ओळखल्या गेली सती माता, तिची ओळख तिला स्वतःला लपवता आली नाही किंवा प्रभू रामचंद्रांनी ओळखलं, अरे ही माझी सीता नाही, माझी पत्नी नाही, तर माझी आई आहे. माते तू एकटी का आलीस, माझे भोलेनाथ कुठं आहेत? आणि या ठिकाणी पहा, या प्रसंगामध्ये अशी मान्यता सुद्धा सांगितली जाते की या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हटले, आई तू का आलीस, तू जा, तू जा असं म्हणता म्हणता तुळजा असा अप्र अपभ्रंश झाला. तू जा म्हणता म्हणता तुळजा किंवा तू का आली, तू का आई असा या ठिकाणी शब्द निर्माण झाला आणि तुळजापूरची मायभवानी त्या ठिकाणी स्थित झाली जगताच्या कल्याणाकरता, अशी ही मान्यता या ठिकाणी मानली जाते. प्रभू रामचंद्रांनी ओळखलं की ही सती माता आहे आणि आता सती मातेला निश्चय पटला की हा सामान्य दिसणारा व्यक्ती, सामान्य दिसणारा मानव हा साक्षात विष्णूंचा अवतार आहेत किंवा साक्षात विष्णू आहेत. अधिकार पटला, मान्य झालं. अशा प्रकारे शिव सती यांचं त्या दंडकारण्यामधलं चरित्र आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. ही आख्यायिका आपण या ठिकाणी ऐकली. आता यानंतर आपल्याला पार्वती मातेच्या जन्माच्या कथेकडे वळायचंय. ही कथा काल वेळेअभावी सांगायची राहून गेली होती, म्हणून मी आज तुम्हाला सांगितली आहे. यानंतर सती मातेचा वियोग जो आपण तो काल पाहिला, झाकी रूपामध्ये या ठिकाणी पाहिला. आणि आता सती मातेनं देहत्याग केल्यानंतर पार्वती मातेचा जन्म कशा प्रकारे झाला आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा कशा प्रकारे पार पडला या ठिकाणी आपण आजच्या कथेमध्ये हे विस्तारपूर्वक पाहणार आहोत. तत्पूर्वी या पार्वती मातेच्या जन्माची कथा पाहण्या अगोदर आपण भगवान भोलेनाथांचं सुंदर असं भजन करणार आहोत. प्रत्येकानं हात जोडायचेत, भगवंताला प्रार्थना करायचे, देवा आम्ही समर्पणानं तुला शरण आलोयत. या शिव महापुराणाच्या निमित्तानं किंवा या शिव महापुराणाच्या माध्यमातून हे भगवंता, जे भगवान भोलेनाथ तुमच्या आमचे प्रत्येकाचे आद्यगुरू आहेत, या आद्यगुरूंना विनंती करायची, देवा या श्रावण मासामध्ये या पर्वकाळी आम्ही तुझी कथा, तुझं चरित्र श्रवण करतोय, देवा तू आमच्यावरती कृपा कर. हम्म.
भर दो झोली गुरुजी हमारी, भर दो झोली गुरुजी हमारी, हम आए शरण में तुम्हारी.
हम आ जय हो, भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी.
भर दो झोली,
झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी।
हात वरती घ्या,
भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में।
झोली गुरु जी हमारी, शरण में तुम्हारी.
एक टाळी. देवा, आम्ही समर्पणानं तुला शरण आलोय. या भक्ताची झोळी सुखानं समाधानानं भरून दे. प्रत्येकानं मनोमन भगवंताला प्रार्थना करा, हातानं टाळी वाजवा, मुखानं नामचिंतन करा. जय हो,
जय हो जय हो,
एक टाळी.
हरि बोल. दोष जन्मों के मेरे हजारों, गुरु चाहे तो पारा उतारो.
दोष जन्मों के मेरे हजारों, गुरु चाहे तो पार उतारो।
दोष जन्मों के मेरे हजारों, गुरु चाहे तो पारा उतारो.
दोष जन्मों के मेरे हजारों, गुरु चाहे तो पार उतारो।
अब हमको भरोसा है भारी, अब हमको भरोसा है भारी, तुमने लाखों की नैया है तारी.
जय हो.
भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी.
भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी।
हमारी.
भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी।
हरि बोल हरि बोल.
जय।
जय हो, जय भोलेनाथ,
जय हो, हरि बोल,
जय।
जय हो। हो गुरुदेव हमारे सुखदाई, यहाँ तो मैं सभी चीज पाई,
गुरुदेव हमारे सुखदाई, आत्मे सब चीज पाई।
चीज पाई। गुरुदेव हमारे सुखदाई, यहाँ तो मैं सभी चीज पाई,
गुरुदेव हमारे सुखदाई,
यहाँ तो मैं सभी चीज पाई। जब जीता हूँ, जब जीता हूँ, जब जीता हुई है हमारी, मोह माया ही हमसे है भारी।
जय हो, जय भोलेनाथ,
जब जीता हुई है हमारी, मोह माया भी हमसे है भारी। भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी। भर दो झोली गुरु जी हमारी, हम आए शरण में तुम्हारी। जय हो, हरि बोल,
जय हो।
जय हो,
उमापती महादेव की, पार्वती पते शिव हर हर।
जय
महादेव।
महादेव।